श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत कन्या राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला जून दोन हजार चोवीस हा संपूर्ण महिना कसा राहणार, या महिन्यात तुम्ही कोणकोणत्या महत्त्वपूर्ण गोष्टी करायच्या आहेत, कोणत्या गोष्टीमध्ये अडचणी, संघर्ष जाणवणार आहे, या संपूर्ण गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत ज्योतिषशास्त्राच्या आधारावर आणि तुमच्या राशीपत्रिकेनुसार. जन्मलग्न पत्रिकेप्रमाणे माहिती घेतल्यास तुम्हाला अधिक माहिती व्यवस्थित जाणून घेता येऊ शकेल. त्यासाठी तुम्हाला संपर्क क्रमांक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करणारच आहे. आजची ही माहिती जाणून घेताना सर्वप्रथम आपल्या सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास आहे तुमच्यासाठी, तर नक्कीच तुम्ही तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करावा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तुमची कन्या रास आहे. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला तर लग्नस्थानाचे स्वामी अधिपती बुधदेव जे भाग्यातनं गोचर करतात, अर्थात तुम्हाला भाग्याच्या नवनवीन संधी प्राप्त करून देणं, नवीन उमेद निर्माण करून देणं, मन स्वास्थ्य लाभणं अशा शुभ गोष्टी तुम्हाला या महिन्यात जाणवणार आहेत. याचबरोबर जेव्हा बुधदेवांचं गोचर चौदा जूनला होणार आहे मिथुन येतनं अर्थात तुमच्या कर्मस्थानातनं, त्यावेळेस तुम्हाला तुमच्या उद्योगाच्या नवनवीन संधी प्राप्त करून देणं, उद्योग व्यवसाय वृद्धिंगत करून देणं असे शुभ परिणामकारक फळ सुद्धा तुम्हाला बुधदेवांच्या कृपेने प्राप्त होणार आहे. अर्थात हा महिना तुम्हाला व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आनंद, मान सन्मान, कीर्ती, प्रसिद्धी प्राप्त करून देणारा असा उत्तम आहे. त्याचबरोबर धनस्थानाकडे वळूया. धनस्थानावरून आपण संचयाचे योग पाहतो, कुटुंबाचं सौख्य पाहतो. या दोन्ही दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी तूळ रास अर्थात शुक्रदेवांची रास, शुक्रदेवांचं गोचर भाग्यातनं होतंय, त्यामुळे नक्कीच तुम्हाला तुमच्या कुटुंबाच्या समवेत जास्तीत जास्त सानिध्यात राहण्याचे योग, त्यांच्या समवेत पर्यटनाचे योग असे उत्तम ग्रहस्थिती तुम्हाला या संपूर्ण महिनाभरामध्ये प्राप्त होत आहे. याचबरोबर तुम्हाला नवीन गुंतवणुकीची संधी सुद्धा चौदा जून पर्यंत येऊ शकते. पराक्रम, परिश्रम, कीर्ती प्रसिद्धीचे हे तिसरं स्थान आहे. तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे या महिन्यात तुम्हाला कीर्ती प्रसिद्धीचे उत्तम योग आहे चौदा जून नंतर. त्या दृष्टिकोनातून परिश्रम सुद्धा मोठ्या प्रमाणात घडणार आहे. कामाचा उरक वाढवावा लागणार आहे. स्मार्ट वर्क तुमच्याकडे नक्कीच होणार आहे. व्यवसायाच्या किंवा नोकरीच्या ठिकाणी तुम्ही स्मार्ट वर्क करणार आहेत आणि तुम्हाला कीर्ती प्रसिद्धी प्राप्त करून घेणार आहात असे उत्तम ग्रहस्थिती आहे. मीडिया क्षेत्रात तुम्ही कार्य करताय तर तुम्हाला तुमच्या कार्याचा गुणगौरव प्राप्त करून देण्यासाठी सुद्धा हा उत्तम कालावधी आहे. याबरोबरच या तृतीय स्थानात असणारी मंगळदेवांची रास आणि मंगळदेव हे मेषेतनं गोचर करतात, त्यामुळे नक्कीच तुमच्या कामामध्ये उरक वाढवताना तुम्हाला थोडासा उत्साह अधिक वाढू शकतो आणि त्या उत्साहाच्या भरात तुम्ही एखादं काम जे तुम्ही दोन तीन दिवसावरती करणार असाल तर ते काम तुम्ही एक ते दीड दिवसामध्ये पूर्ण करून देण्यासाठी सुद्धा मंगळदेवांची विशेष कृपा आहे असं म्हणायला अजिबात हरकत नाही. मंगळदेव मेष राशीतनं गोचर करतायत आणि तुमचे तृतीयेश मंगळदेव आहेत आणि जे मेष राशीतनं गोचर करतात त्यामुळे निर्णय घेताना अगदी धाडसी वृत्ती तुम्हाला जागृत करून देण्यासाठी मंगळदेवांची विशेष कृपा. बरोबर चतुर्थ स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील चौथं घर ज्यावरनं आपण वाहन वस्तूचं आणि मातृसौख्य पाहतो.
मातृसौख्याच्या दृष्टीने हा महिना उत्तम म्हणता येईल, कारण या ठिकाणी असणारी गुरुदेवांची रास, गुरुदेव हे वृषभेतनं भाग्यातनं गोचर करतात, त्यामुळे आईचं सुख तुम्हाला उत्तम प्रकारचं मिळणार आहे. तिच्यासमोर एखाद्या धार्मिक स्थळाला भेट देण्याचे सुद्धा शुभ संकेत तुम्हाला आहेत. आणि त्याचबरोबर तुम्हाला चतुर्थ स्थानामध्ये वाहन वास्तू सौख्य आपण जे पाहतो तर त्या वाहन वास्तू सौख्यासाठी सुद्धा हा महिना उत्तम आहे. वास्तूचं खरेदी करण्यासाठी काही अडचणी येत होत्या, विलंब लागत होता, तर तो विलंब आता ती स्थिती बदलणार आहे, परिवर्तन होणार आहे. तुमच्याकडनं एखाद्या वाहन वास्तू सहज उपलब्ध होऊ शकतं, त्यासाठी प्रयत्न करतात, ते प्रयत्न यशस्वी होऊ शकतात. अर्थात वाहन वास्तू आपण रोज घेत नाही, परंतु वाहन वास्तूचं सौख्य सुद्धा तुम्हाला उत्तम लाभलं पाहिजे जे तुमच्याकडे आहे. तर वाहन वास्तू तुमच्याकडे असलेलं तुम्हाला लाभदायक ठरेल का या दृष्टीने सुद्धा विचार केला तर शुक्रदेवच्या राशीमध्ये, तर शुक्रदेवाच्या राशीत असणारे गुरुदेव तुम्हाला नक्कीच वाहन वास्तूचं सौख्य उत्तमरित्या प्राप्त करून देतील. त्याबरोबर पंचमस्थानाकडे वळूयात. पंचमस्थानावर आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो. या सर्व दृष्टीने विचार केला असता पंचमस्थानाचे अधिपती शनिदेव जे षष्ठातनं गोचर करतात, त्यामुळे या महिन्यामध्ये तुम्हाला शिक्षणासाठी सुद्धा उत्तम कालावधी आहे. त्याचबरोबर तुम्हाला नवीन ज्ञान अर्जित करण्यासाठी कलाक्षेत्र असू दे, खेळ असू दे किंवा इतर कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्हाला शिक्षण घ्यायचं असेल तर शिक्षणाची नवनवीन संधी प्राप्त करून देणं असा उत्तम कालावधी आहे. ज्यांचं इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये शिक्षण सुरू आहे किंवा घेणार आहात, तुम्ही आता या वर्षी ऍडमिशन करत आहात, तर तुमच्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी हा म्हणता येईल. शनिदेव हे स्वतःच्या कुंभ राशीतनं मूल त्रिकोण राशीतनं जेव्हा गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला बौद्धिक क्षमता वाढवतात, तुमच्याकडे निर्णय क्षमता वाढवतात, तुम्हाला अभ्यासाची वृत्ती वाढवतात, अभ्यासवृत्ती वाढवतात आणि जागृत करून देतात. त्यामुळे नक्कीच तुम्हाला घेतलेलं शिक्षण हे तुम्हाला आयुष्यभर पुरेल आणि त्याचा मोठ्या प्रमाणात लाभ प्राप्त करून देईल असे उत्तम ग्रहस्थिती निर्माणच होत असते. त्यामुळे शिक्षणाच्या दृष्टीने हा महिना अतिशय उत्तम आहे. संतती सौख्यासाठी सुद्धा हा महिना उत्तम आहे. दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी येणारी केतुदेवाची पंचम दृष्टी, कारण केतुदेव लग्नस्थानात आहेत, पंचम दृष्टीने ते पाचव्या घराला पाहतायत, त्यामुळे तुम्हाला या महिन्यामध्ये तुमचा प्रियकर किंवा प्रेयसी यांचा मूड सांभाळावा लागेल. हा एक मोठा टास्क तुमच्यासाठी असणार आहे की तुम्हाला त्यांच्या मनधरणी करणं किंवा प्रत्येक वेळेस त्यांच्या मानसन्मानासाठी जास्तीत जास्त वेळ तुमचा व्यस्त होणं, असे काहीसे कुयोग येऊ शकतात किंवा असे काहीसे प्रसंग उद्भवू शकतात. त्याबरोबरच त्यासाठी नक्कीच तुम्ही तुमच्या मनाची तयारी करायची आहे, त्यांना समजून घ्यायचं आहे. नातं टिकवण्यासाठी तुम्हाला या गोष्टी नक्कीच कराव्या लागणार आहेत. त्याबरोबरच तुम्हाला षष्ठ स्थानाकडे वळूया. षष्ठ स्थानावर आपण रोग आणि इतर शत्रूंचा त्रास पाहतो. षष्ठ षष्ठ स्थानातच जेव्हा येतात आणि शनिदेव त्यांच्या स्वतःच्या राशीत येतात त्यावेळेस तुमचं आरोग्य उत्तम करतात. किरकोळ प्रमाणात तुम्हाला पाठदुखीचा किंवा सांधेदुखीचा त्रास असेल तर त्या त्रासातनं सुद्धा राहत प्राप्त करून देणं, त्या त्रासातनं तुम्हाला आता आराम प्राप्त करून देणं असे शुभ संकेत सुद्धा शनिदेवांच्या कृपेने या महिन्यात येतील. शत्रू त्रासाच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना उत्तम आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारचा शत्रूंचा त्रास होणार नाही.
नवीन शत्रू निर्माण होणार नाहीत किंवा त्या संदर्भातील कुयोग कुठल्याही प्रकारचे तुम्हाला आता उद्भवणार नाहीत. त्याचबरोबर खरेदी विक्रीचे व्यवसाय तुमचे असतील तर ते तेजीत येतील, त्यातनं तुम्हाला लाभ मोठ्या प्रमाणात प्राप्त होईल आणि तो गुंतवणुकीकडे जाईल, अशा पद्धतीने शुभ संकेत आहेत. सप्तम स्थानाकडे वळूया. सप्तम स्थानात असणारी गुरुदेवांची रास त्यातनं गोचर करतात, त्यामुळे तुमच्या जोडीदाराला एखादी नवीन नोकरी लागणं, व्यावसायिक दृष्टिकोनातून जर तुमचा जोडीदार व्यवसाय करत असेल तर त्या व्यवसायाला तेजी प्राप्त होणं, त्यांच्याकडून आनंददायी वार्ता प्राप्त होणं, कुटुंबाचं सौख्य लाभणं आणि जोडीदाराचं सुख लाभणं असे शुभ संकेत घेऊन गुरुदेवांची कृपा तुमच्यावर होणार आहे. भाग्यातनं जेव्हा गुरुदेव गोचर करतात, अर्थात ते कुठल्याही राशीत नसू दे, पण भाग्यस्थान हे गुरुदेवांचं स्वतःच स्थान आहे, त्यावेळेस तुम्हाला भाग्योदयाच्या नवनवीन संधी प्राप्त करून देतात. परत अष्टमस्थानाकडे वळूया. मंगळदेवांची रास मंगळदेव त्या ठिकाणी आहे, त्यामुळे तुम्हाला कोर्टासंदर्भातील एखादं काम थांबलं होतं ते पूर्ण होऊ शकतं. एखादा महत्त्वपूर्ण डिसिजन तुम्ही मागे ठेवला होता, धाडसी वृत्ती कमी आहे किंवा तो निर्णय घेताना द्विधा मनस्थिती आहे म्हणून तुम्ही तो निर्णय थांबवला होता, तर नक्कीच तुम्ही तो आता या महिन्यात घेऊ शकाल असे शुभ संकेत आहे. आणि जो निर्णय तुम्ही घ्याल घ्याल तो तुम्हाला नक्कीच लाभदायक ठरणार आहे, अशा पद्धतीने शुभ संकेताचा हा महिना म्हणता येईल. तुमच्या संधीत असणाऱ्या वर्गाला हा महिना उत्तम आहे. ज्यांचं इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये शिक्षण पूर्ण झालं आहे किंवा तुम्हाला नोकरीची संधी प्राप्त करायची आहे तर त्यासाठी उत्तम कालावधी आहे. I T क्षेत्रामध्ये जॉब पाहिजे असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी हा महिना म्हणता येईल, कारण मंगळदेवांची सुस्थिती आहे. अष्टमात जरी मंगळदेव असतील तरी सुद्धा ते मेष राशीचे म्हणजे अर्थात स्वतःच्या राशीचे असल्यामुळे तुम्हाला नक्कीच नोकरीची संधी प्राप्त करून देतील. भाग-, भाग्यस्थानावर आपण नवीन नोकरीची संधी पाहतो, त्या ठिकाणी गुरुदेव आहेत, त्यामुळे सुद्धा संधीचा कालावधी आहे. अर्थात एकंदरीत विचार केला तर तुम्हाला नवीन संधी प्राप्त करून देण्यासाठी नोकरीच्या किंवा व्यवसायाच्या दृष्टीने हा महिना उत्तमच आहे. त्याचबरोबर नवीन व्यवसाय सुरू करायचे असेल तर तुम्हाला या महिन्याच्या बारा जून नंतर उत्तम कालावधी आहे. बारा जून नंतर तुम्ही तुमचा व्यवसाय अतिशय उत्तम प्रकारे पुढे नेऊ शकाल, त्या व्यवसायातनं लाभ प्राप्त करून घेऊ शकाल, नवनवीन आयडिया कल्पना तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये ऍड करू शकाल आणि त्यातनं तुमचा व्यवसाय मोठ्या उच्च लेवलला तुम्ही घेऊन जाऊ शकाल. राशीचे मंगळदेव आहेत जे चतुर्थ स्थाना जे चतुर्थ दृष्टीने लाभस्थानाला पाहतायत, त्यामुळे तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी ते मदत करतील आणि त्यातनं लाभ मोठ्या प्रमाणात प्राप्त करून देण्यासाठी लाभस्थानावर असणारी मंगळदेवांची दृष्टी तुम्हाला उपयुक्त ठरू शकेल. याचबरोबर ज्यांचा द्रव पदार्थासंदर्भातील व्यवसाय आहे त्यातनं सुद्धा मोठ्या प्रमाणात लाभ तुम्हाला या महिन्यात दिसून येऊ शकतो. पत्रिकेतील बारावं घर जे अशुभ मानलं जातं, कारण त्यातनं आपण खर्च, व्यसन या गोष्टी पाहतो, तर या सर्व संदर्भात विचार केला तर खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये तुम्हाला थोड्याफार प्रमाणात रविदेव हे खर्चस्थानाचे अधिपती आहेत आणि ते भाग्यातनं गोचर करतायत, परंतु ते शत्रू राशीतनं गोचर करतायत, वृषभेतनं गोचर करतायत, त्यामुळे तुम्हाला कॉस्मेटिक संदर्भातील किंवा कपडे किंवा एखाद्या लक्झरी आयटम खरेदी करण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त प्रवृत्त करतील आणि त्यातनं तुम्हाला खर्च उत्पन्न करून देतील. तीर्थयात्रा किंवा धार्मिक यात्रा किंवा एखाद्या ठिकाणी पर्यटन करावं अशी इच्छा जागृत होऊ शकते आणि त्यासाठी सुद्धा तुमचा मोठ्या प्रमाणात खर्च होऊ शकतो. अर्थात या महिन्यात विचार केला तर खर्चासाठी हा महिना जरा जास्त मोठ्या प्रमाणात दर्शवतो. या महिन्यात तुमच्याकडून जास्त खर्च होऊ शकतो, खरेदी होऊ शकते, अशा पद्धतीने योग आहेत. विवाह करायचं त्यांच्यासाठी ग्रहस्थिती काय म्हणते हे पाहणं गरजेचं ठरतं. विवाह योग पाहताना गुरुचं गोचर कसं आहे हे जास्त महत्वाचं ठरतं. गुरुदेव कोणत्या स्थानात आहेत, कोणत्या राशीतनं गोचर करतायत, तुम्हाला कितवा गुरु आहे हे जाणून घेणं अतिशय गरजेचं असतं. त्या दृष्टीने विचार केला तर गुरुदेव तुमच्या भाग्यातनं गोचर करतात, त्यामुळे तुम्हाला नववा गुरु सुरू आहे. नवव्या गुरुमध्ये विवाहाच्या कार्याला तेजी प्राप्त होते. तुमचं विवाहाचं कार्य संपन्नतेकडे नक्कीच जात असतं. विवाह योग पाहताना तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे पाहणं अतिशय महत्वाचं ठरतं. परंतु राशी कुंडलीप्रमाणे गुरु कितवा आहे आणि तो गुरु तुम्हाला विवाहाच्या कार्यात साथ सोबत करेल का एवढीच माहिती आपण घेऊ शकतो. त्या दृष्टीने विचार केला तर नक्कीच गुरु तुम्हाला नववा असल्यामुळे विवाहाच्या कार्याला गती नक्कीच प्राप्त होऊ शकते. आता आपण सगळ्यात महत्त्वाची उपासना पाहूयात, कारण उपासनेची गरज तुम्हाला दोन ठिकाणी अतिशय गरजेची आहे. ती सगळ्यात पहिली म्हणजे तुम्हाला या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात खर्च होणार आहे. खर्चावर नियंत्रण यावं, खर्च कमी व्हावेत यासाठी तुम्हाला दररोज सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे, रविदेवांचा जप करायचा आहे. रीम रवये नमः हा जप केला किंवा रीम सूर्याय नमः हा जप केला तरी सुद्धा चालेल. रोज एकशे आठ वेळा किंवा सत्तावीस वेळा किमान करा, नक्कीच तुम्हाला त्याचा लाभ प्राप्त होईल. आणि याचबरोबर खरेदी विक्रीचे व्यवसाय आहेत त्यांना अधिक तेजी यावी, त्यातनं लाभ प्राप्त व्हावा, अष्टमातील मंगळदेवांचा सुद्धा शुभ संकेत तुम्हाला प्राप्त व्हावा यासाठी गणपती स्तोत्र वाचन करायचं आहे. नक्कीच तुमचा व्यवसाय वृद्धिंगत झाल्याशिवाय राहणार नाही. तर आज आपण जून दोन हजार चोवीस हा संपूर्ण महिना तुमच्यासाठी कसा राहणार याबाबतची माहिती घेतली. तर तुम्हाला आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहेत, समस्या ज्यातून तुम्ही जाताय, संदर्भातील अडचणी दूर करण्यासाठी काही मार्गदर्शनाची आवश्यकता वाटते, तुम्ही मला नक्की संपर्क करू शकता. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे. पुन्हा भेटणार आहोत अशाच माहितीसोबत, तोपर्यंत आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.